नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मी आहे आमच्या घरी आणि <clears throat> बऱ्याच दिवसातनं लाईव्ह आलोय, खूप दिवसातनं लाईव्ह आलोय आणि बरीच जण नसतील लाईव्हला, येणार पण नाही, लोक नोटिफिकेशन पण पोचणार नाही. थंबनेलवरनं तुम्ही विषय ओळखला असेल, लाईव्ह आज महालक्ष्मी आहे, त्या पुढे कोणतरी आलं पाहिजे, त्याशिवाय दाखवायला पण मजा येणार नाही. नोटिफिकेशन पोचले का नाही बघावं लागेल. दुसरा मोबाईल घेतलाय मी हातात आणि नोटिफिकेशन पोचते का नाही आधी चेक करतो. गावाकडे आहे सध्या मी, आणि अजून तरी नाही, अजून पण लाईव्ह कोण आलं नाही. एक मिनिट झाले साधारण, होतंच तसं एक दीड मिनिटापर्यंत. पहिली इथं शाळा होती, इथं शाळा भरायची पहिली, ती ब्लॅकबोर्ड त्यावेळेस अजून तसंच आहे. दोन जर लाईव्ह आले, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. आमच्या आजी आणि इथं आहेत आपल्या लक्ष्मी, करून घ्या, असे आहेत आपल्या लक्ष्मी. आणि ही बनवायला आबाळ आलंय, आबाळ आले आलंय त्यामुळे जरा इंटरनेटचा प्रॉब्लेम येतोय. मी हॉटस्पॉट जोडतो इकडं आणि नंतर तुम्हाला दाखवतो. नेटचं जसं चालेल नेट तसं नेट चालेल, थोडासा नेटचा इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. हे आपलं स्टुडिओच्या लाईट आहे, त्या पाठीमागे नवीन तिकडे चालू आहे स्टुडिओचं बनवायचं काम चालू आहे, त्यासाठी ह्या लाईटी खरेदी केलेल्या आहेत. त्या जुने काही व्हिडिओ आहेत त्यात बघितले असतील. ही अशा आहेत महालक्ष्मी. आज ही आहेत आमची आजी. कधी आहेत मुखवटे कवाच आहेत का आजी?
तरी आहे ते दहा
मोठ्यानं बोल जरा, आवाज आला पाहिजे. लाईक करून घ्या मित्रांनो, लाईक.
दहा पंधरा वर्षाच असते ना, पंधरा वर्ष
बरं, म्हणजे ती मम्मीनं म्हणजे ती तिकडनं लग्नाच्या वेळेस आले ते का, लग्न झाले का मग आजीने दिलेत का तिकडनं?
लग्न झाल्यावर आणि तिकडनं दिल्या ते
कुठ कुठ कुठल्या आजीने दिलेत नेमकं?
मी आणले ते मी नात्यानं.
मी नात्याने दिले ते का?
हां,
तिकडनं नसतेत का आणत, म्हणजे मम्मीच्या तिकडनं?
आणते ती पण नाही, ती परीक्षेला गेली ती म्हणून नाही. लक्ष्मी आल्या ती परीक्षेला तुझी आई गेली.
बरं बरं, म्हणजे आत्यानं दिले त्या काय?
हां.
बरं बरं बरं. आणि अशा आहेत ही पण पण ती ही आता बऱ्याच जणांना वाटेल की बाबा ओरिजिनल आहे, पण नाही, ती लाईटीवर बनवलेली असली लाईटीची आहे. आणि अशी झाड आहे, पानफुटीचे झाड, ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे याच्या अगोदर. मुतखड्यासाठी उपयोगी झाड पडते म्हणून तुमच्या काय काय कमेंट असतील तर मित्रांनो कमेंट करत चला, कमेंट करा. आणि सुपारीची झाडं आणली ती रानात लावायला झाडं आणली ती.
आणि असे आहेत महालक्ष्मी, घरातल्या महालक्ष्मी असे आहेत आमच्या.
छान वाटतं ते.
लाईक करून घ्या, लाईक लाईक कर नाही कोण, लाईकचं बटन दाबून घ्या. लाईक लाईकचं बटन दाबल्यामुळे काय होईल की अजून लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचायला मदत होईल. असे. आणि आपला गणपती बाप्पा इथे इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, थोडंसं समजून घ्या. आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं की एवढा लोकांनी त्याबद्दल. असं आहे, आहेत बऱ्याच गोष्टी आहेत दाखवण्यासारख्या. आपण एका दिवशी छानसा एखादा ब्लॉग बनवूयात आणि त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूयात, करूयात, सांगूयात तुम्हाला. असं आहे लक्ष्मीचं, महालक्ष्मीचं असं आहे. अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवतो अजून. आणि हे आहे आमचं ऑफिस, असं छानसं ऑफिस असं मस्तपैकी. आपल्या ट्रॉफ्या, सगळ्या ट्रॉफ्या इथं चालतं, एडिटिंगचं काम हे सगळं. आणि आपलं सिल्वर प्ले बटन जे की एक लाख सबस्क्रायबर आपले ज्यावेळेस पूर्ण झाले होते त्यावेळेस मिळालेलं. आणि हे नुकतंच, आणि इथं इथं दाखवतो तुम्हाला अजून हे नवीन, अजून काय दाखवतो तुम्हाला अजून काही गोष्टी की आता मध्यंतरी आताच नुकतंच इथं आदर्श संस्थापिका पुरस्कार आमच्या आईला मिळालेला आहे प्रसन्न फाउंडेशनच्या तर्फे नवीन पुरस्कार. दिवशी मी मला वाटतं मी टाकलेलं पण मी ह्याच्यावरती युट्यूबवरती कम्युनिटी पोस्ट पण टाकलेली. म्हणजे सध्या पूर्वी इथं शाळा भरायची, सध्या फक्त इथं ऑफिस ठेवलंय, म्हणजे कागदपत्राला ठेवलंय आणि शाळा तिकडे नेली रानात. ते मी याच्या अगोदर मला वाटतं मी टाकलेलं व्हिडिओमध्ये बोललेलो, बांधकामाचा व्हिडिओ बनवलेला त्यावेळेस सांगितलेलं जे काही नवीन बांधकाम शाळेचं केलेलं आहे इथं भरायची. म्हणजे पूर्वी आम्ही इथं राहायचो आणि आम्ही दहा बाय दहाच्या खोलीत परत नंतर तिकडे राहायला गेलो. आणि हे सगळे जेवढे काही रूम आहेत त्या सगळ्या शाळेसाठी केल्या आणि तिकडे आम्ही पाठीमागे राहायला होतो तिकडे. आता गेली शाळा तिकडे, पण थोडेशा अजून रूम कमी पडत आहेत तिथे शाळेच्या, त्याच्यामुळं तिथे ठेवले ते. तुमचे काय कमेंट असतील तर कमेंट करा. कमेंट्स मला पण एवढं माहीत नाही बरं का, लाईव्ह मी कधी जात नाही शक्यतो आणि लाईव्हचं एवढं कळत पण नाही कधी कधी. आता इथून पुढे मी प्रयत्न चांगला करणार आहे की लाईव्हला आमची टीम सगळी असतील, वडील, मी, आमच्या टीममधले जे काही मेंबर आहेत ते लाईव्हला यायचा प्रयत्न करणार आहे. मला एवढं माहीत नाही की बघ कमेंट येते ते का नाही, काय कळलं नाही मला, चालू कसं करायचं एवढं माहीत नाही मला कमेंट्स.
पण धन्यवाद, एवढा चांगला तुम्ही सगळेजण सपोर्ट करताय आम्हाला नवीन. आणि मगाशी तुम्हाला ते गणपतीचं मी दाखवलेलं ना, तिथं चालू आहे सध्या स्टुडिओ बनवायचा छानसं. म्हणजे काय आपण व्हिडिओ तर चांगलं देतोयच आपण, पण सोबतच जी काय ॲडिओची क्वालिटी असेल, ब-, कधी कधी काय व्हायचं की असं जी घरामध्ये तिकडं ग-, मी व्हिडिओ बनवायचो त्यावेळेस थोडासा ॲडिओमध्ये इको यायचा आणि कधी कधी ती ऐकताना ऑडियन्सला चांगलं वाटत नाही. मग त्याच्यामुळं एकतर महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओपेक्षा ऑडिओ चांगला असला पाहिजे. आणि आपलं कॉन्टेंट पण तसे आहेत की बाबा व्हिडिओ एवढं महत्त्वाचं नाही, पण ॲडिओ चांगला येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तिकडं आतमध्ये थोडंसं स्टुडिओचं काम चालू आहे. ॲडिओचं काम चांगलं, म-, ॲडिओ चांगला तुमच्यापर्यंत आला पाहिजे, इको नाही आला पाहिजे. आणि सोबतच व्हिडिओ तर आहेच की कॅमेरा चांगला घेतलेला आहेत आपण, व्हिडिओ चांगला यासाठी. आणि कॉन्टेंट पण चांगलं चांगलं कॉन्टेंट ये तुमच्या तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत चांगलं कॉन्टेंट येण्यासाठी, अ, सगळी मेहनत पण चांगली घेतात, चांगली स्क्रिप्ट बनवायला, चांगली एडिटिंग व्हायसाठी मेहनत घेतात सगळी लोकं. फक्त गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आणि असंच चांगला, अ, कायम सपोर्ट राहू द्यात. आम्ही चांगला प्रयत्न करीन की चांगलं चांगलं कॉन्टेंट तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करीन. आता बरेच जण नाहीत लाईव्हला, आहेत आहेत बरं का बरेच जण, पण काय होतंय की पाठीमागचे एक दीड वर्ष झालं, एक मला वाटतंय, अं, पाठीमागच्या पन-, अं, पंधरा ऑगस्टपासून मा-, पाठीमागची गेल्या वर्षीच्या चॅनलवरती. हा अनिकेतराव नमस्कार, अनिकेतराव पी एस आय साहेब नमस्कार, अनिकेत सुरवशी. एक दीड वर्ष झालं पाठीमागचं की व्हिडिओज नाहीत चॅनलवरती, त्याच्यामुळं बरीच रीच आपल्या चॅनलची कमी झालेली आहे. आणि, आणि ही रीच पहिल्यासारखी करायला खूप वेळ लागणार आहे, बराच वेळ लागणार आहे, पण घेणार आहे चांगली व्यवस्थित मेहनत घेणार आहे. जे की आपली जी काय रू-, जुनी जुनं जे आपण जसं रुळावर होतो तसं रुळावर यायला थोडीशी मेहनत घ्यायला लागणार आहे. व्हिडिओ क्वालिटी असेल, ऑडिओ क्वालिटी असेल, चांगली मेहनत घ्यावीच लागणार आहे. अनिकेत नमस्कार, आमच्या लक्ष्मी धावतो अनिकेत तुला. असं आहे बघा अनिकेत राव लक्ष्मीचा सेटअप. आमच्या आजी, आजी इकडे बघ, माझा मित्र आहे अजय, अजय इकडे बघ की माझा मित्र, ती सध्या करतोय पी एस आयची तयारी.
हं, हं.
आपल्या इथलंच आहे, माड्याचं पोरगा आहे.
होय.
हा, आणि मागल्या वेळेस थोडक्यातनं गेलोय, पी एस आय झालं असतं.
बर.
ती लाईव्हला सध्या ती बघते या, तिची कमेंट आली या, मग ती आपल्या येणार आहे एखाद दिवशी.
हां हां, बरं झालं. हां, बरं झालं, येऊ द्या, या या म्हणा.
हा येणार आहे की, तुझी भेट घेणार आहे ती. आपल्या बाबाची बी भेट भेट घेणार ती, आपल्या बाबाची फॅन झाली ती या.
या म्हणा.
ती व्हिडिओ ती आपल्या बाबाचा त्या दिवशी बघितला त्यांनी, त्यांना व्हिडिओ लय आवडला आपल्या बाबाचा.
होय. हं, हं. या म्हणायचं एखाद्या दिवशी आवर्जून या, आधी फोन करा.
हा तीच की तीच की.
आणि त्याला ती झाडं बी पाहिजे ती तसली ती ती मध्ये मला विचारत होता नागिनीच, नागिन त्याच्या वडिलांना काहीतरी झालती, ती म्हणत होता नागिनीच औषधी आहे का ते हाय.
काय म्हणायचं, रोपच देतो तुम्हाला.
हा आणि किती राव
ठीक आहे.
हाय थांब. हो ही झाड आहे का? हो ही झाड ही बघितलं असेल झाड बघ, मग ही चालतं बघ त्याला.
नागिनीच आहे म्हणा झाड.
मी सांगेन बाबाला विचारीन मग त्याच्यावर, मग सांगेन मग मी तुला कसं नेमका याचा उपयोग कसा करायचा काय करायचा, फोन करून सांगेन तुला नेमका.
ते दुसरं ती नागिनच लागतं म्हणायचं.
ओके, फक्त सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा असाच व्यवस्थित. आणि किती राव गणपती बाप्पा पण दाखवतो. रेंज नाही येत बरं का, आत गेलं का रेंज येत नाही. काय केलंय तिकडले लाइटिंग सगळी काढून इकडं आणली आहे. मग आता ते तिथं काहीच नाही, म्हणजे हाय पण ते असं असं चकमक चकमक करायचं असली लाइटिंग इकडे काहीच नाही. नऊ दहा मिनिटं झालं चालू आहे लाईव्हला. फोकस लावना पांढरा लाईट, पांढरा लाईटचा. अरे ते ब- तिकडे आत आहे तिकडे पांढरा लाईटचा रिंग लाईट, रिंग लाईट होय ती दाखवतो थांब जरा. आणि असं हे असं रिंग लाईट आपला इथं व्हिडिओ. गणपती बाप्पा. ज्ञानेश्वर नेमाडे नमस्कार नमस्कार, राम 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 नेमाडे साहेब नमस्कार. लय गाडी गाड झाली, गाठ पडली गाड्या. फोन नाही युट्यूबवर तर झालं बाबा आपलं बोलणं. चला अभ्यास नेमाडे साहेब पी एस आयची तयारी करते ते नेमाडे साहेब आणि दोघं बी पी एस I तयारी करते ती. ह्यावेळेस दोघं जण सिलेक्ट शंभर टक्के येते. नाव पाहिजे काय चाललंय रे अनिकेत राव? नाव भाऊचं काय चाललंय म्हणलं? अभ्यास करा व्यवस्थित, यावेळेस सिलेक्शन झालं पाहिजे. ओके रेंज मध्ये नाही, थोडस रेंज मध्ये तू आवाज नाही रेंज मध्ये. बर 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 ओके. आणि ओक आपली ग्रंथ, गणिताचा ग्रंथ. <laughs> बर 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 इथंच करतोय बघा अभ्यास. चालू आहे गणिताचाही झालं मागाशी, इकोचं चालू आहे. सिल्वर प्ले बटन तुला बघायचं होतं ना? या बघ सिल्वर प्ले बटन एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्यावेळेस मिळाले ते. एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्या टायमाला मिळालेले. आणि अशा ट्रॉफ्या आता हे नीट करायचा, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. लय कसं बिन कसं तर झालंय आता हे. आणि त्या दिवशी मिळाली बघ ही नवीन प्रसन्न फाउंडेशन तर्फे. आणि तिथं बी एक मिळाली, तिकडे बी एक ठेवली एक. काय बाबा लय अवघड आहे, राडा राडा करून ठेवलाय ते. ओके, बऱ्याच जणांना माहित नसेल. आहे आहे माहित आहे माहित आहे. मुल्या गेल्या काय माहिती नाही रे, मला कळ नाही यातलं. दुसरे बरं चला, बरेच वेळ झाला आहे लावला, असं येत राहीन.